लोकसभेच्या निवडणुका अठरा एप्रिलला आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक उत्सुकता आहे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण असेल आणि नांदेडच्या परिघामध्ये अशी चर्चा आहे की आपण उमेदवार आहात, मुख्यमंत्र्यांकडून आणि साधारण सगळ्या महाराष्ट्राच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून आपल्या नावाची चर्चा आहे असं वाटतं. या संबंधामध्ये आपलं आपणच काय वाटतं?
ही गोष्ट खरी आहे की लोकसभेची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी लढवावी अशी भूमिका पक्षाच्या काही नेते मंडळींना वाटते. पण यापूर्वी मी स्वतः भेटून नेते मंडळीला विनंती केली होती की माझ्याऐवजी इतरांना उमेदवारी द्यावी. कारण माझी इच्छा महाराष्ट्रामध्ये काम करण्याची होती, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात मी सिनियरिटी येईल असं माझं मत आहे. परंतु अलीकडच्या हालचाली बघता माझ्या असं लक्षात आलं आणि मग मी काही प्रमुख पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये विकासासाठी जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक निधी दिला. त्यांनी माझ्यावर प्रेम दाखवलं, विश्वास दाखवला आणि आपला नेता जर आपल्याला सांगत असेल की तुम्हीच लढलं पाहिजे, तर मी या मनस्थितीमध्ये आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जो शब्द टाकतील तो शब्द मान्य करायच्या भूमिकेपर्यंत मी आलेला आहे.
म्हणजे आधी लग्न कोंढाण्याचं अशीच ही म्हण इथे लागू होते किंवा मुलाचं लग्न असतानाही आता गरज आहे युद्धाच्या वेळेस तर.
हो, ती वस्तुस्थिती आहे. परंतु मी सांगितलं ना, अगोदर माझी इच्छा नव्हती, माझ्या सहकाऱ्यांची इच्छा नव्हती, परंतु कालपासून मी माझ्या सहकाऱ्याशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जर शब्द टाकला तो त्यांचा शब्द खाली जाऊ द्यायचा नाही, ह्या भूमिकेवर मी आता आलेलो आहे.